जुन्नर तालुक्यातील बांगरवाडीत जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार व ग्रामपंचायत बांगरवाडी यांच्या माध्यमातून 97 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बांगरवाडी ग्रामपंचायत कार्यालय, सार्वजनिक विहिरी, नळ पाणी पुरवठा, पाझर तलाव दुरुस्ती, बांगरवाडी गुंजाळवाडी रस्ता पूल अशा विविध कामांचे उद्घाटन पार पडले. पुढच्या वर्षीही यापेक्षा जास्त निधीची विकास कामे करणार असल्याचे पांडुरंग पवार यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र राज्य युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल बेनके, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, हरिभक्तपरायण बाळशीराम महाराज बांगर, बांगरवाडी गावचे सरपंच जालिंदर बांगर, उपसरपंच हेमलता बांगर, राष्ट्रवादीचे युवक तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, प्रदीप पिंगट, किशोर तांबे, पंचकृषीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी या कार्यक्रमाचा घेतलेला हा सविस्तर आढावा.
सर्व मंडळी आम्ही एकत्र ज्यावेळेस शाळेमध्ये बेलेश्वर विद्यालयामध्ये शिक्षण घेत होतो त्यावेळेस अतुलच्या आत्तीचा मुलगा जालिंदर आणि जालिंदरचा भाऊ धनेश, हे दोन भाऊ आमच्यामध्ये नेहमी आत्ते भाऊ आत्ते भावांपेक्षाही एवढे जवळचं नातं यांनी आमच्याशी जमवलं.
नेहमी टंचाईग्रस्त असणारं गाव आहे, परंतु गावचा दुसरा इतिहास देखील आहे. आमच्या गावाला आजपर्यंत टँकर कधीही लागलेला नाही. म्हणजे आमच्या गावामध्ये जिवंत साठ्याचं पाणी साठ्याचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, परंतु आमच्या गावाला स्वतः पाण्याची गळती अतिशय मोठ्या प्रमाणात असायची. तलावात दुरुस्ती नसल्यामुळं अतिशय आमच्या ग्रामस्थांची अतिशय मोठी मागणी होती. साहेब, त्या मागणीला आपण न्याय दिला. आज आपण त्या कामाचंही भूमिपूजन करणार आहोत. तसेच ग्रामपंचायत कार्यालय या कामासाठी पवार साहेबांच्या माध्यमातून 12 लक्ष रुपये एवढी साहेबांनी आम्हाला तरतूद करून दिली. तेही चांगलं काम होणार आहे. त्या कामावरती आम्ही ग्रामपंचायत स्वनिधी तसेच 14 वित्त आयोगातून 3 लक्ष रुपयाची तरतूद करणार आहोत. मोठं काम म्हणजे आमच्या गावाला नेहमी पाण्याची जी समस्या येते गावठाणाला, त्यासाठी साहेबांच्या माध्यमातून 52 लक्ष रुपये साहेबांनी मंजूर केले. गुंजाळवाडी बांगरवाडी रस्त्यावर पूल नसल्यामुळे आमच्या प्रत्येक वेळेला ज्या वेळेला अंत्यविधी होत होता त्यावेळेला तिथे स्मशानभूमीच्या बाजूला वाहिल्याच्या नंतर दुरुस्ती केल्याशिवाय आम्हाला कोणतंही काम करता येत नव्हतं. त्याही कामाचा साहेबांनी न्याय दिला. विविध यंत्रणेशी संपर्क साधून आम्हाला त्याही कामासाठी 5 लक्ष रुपयाची साहेबांनी तरतूद करून दिली. गावाला पाणी पुरवण्यासाठी अडचण येत होती, ती आमची जुनी बारव म्हणजे पाणी पुरवठ्याची जी जुनी विहीर आहे तिलाही साहेबांनी आम्हाला 5 लक्ष रुपयाची तरतूद करून दिली. सभागृहाचं कामकाज पूर्ण झालेलं आहे. साहेब, आम्ही येथून माग आमचं गाव टंचाईमध्ये असताना ज्या वेळेला जलयुक्त शिवारचा पहिला प्रोग्राम चालू झाला त्यावेळेला साहेब आम्ही एक 50 लक्ष रुपयाची गावामध्ये कामे करून घेतली, ज्याच्यामध्ये माती नाला बांध असतील, सिमेंट नाला बांध असतील किंवा सीसीटीची कामे असतील. अतिशय आम्ही ग्रामस्थांनी योग्य नियोजन करून चांगली कामं केली. त्याचं फळ असं मिळतंय की आमचं पाणी कमी पाऊस असताना देखील आता आमची शेतकऱ्यांची कांद्याची पिकं निघाली, परंतु इथून पुढे आम्हाला पाण्याच्या अतिशय मोठ्या प्रमाणात अडचणी येणार आहेत. साहेब, आम्हाला भविष्यामध्ये तुमच्या कोण अतिशय मोठ्या प्रमाणात आशा आहेत, कारण आम्हाला पाणी अडण्यासाठी आम्हाला अतिशय बंधाऱ्यांची गरज आहे.
मी अनेक ठिकाणी सांगतो की कॉलेज वयात आपण ज्यावेळेस युवक मित्र कॉलेज वयात शिक्षण घेत असतो त्यावेळेस आपल्याला कुठला पक्ष निवडायचा खरं तर आपल्याला त्यावेळेस कळत नाही. मग आपण पटकन एखादं भावनिक राजकारण, जे भावनिक राजकारण करून शिवाजी महाराजांची घोषणा देतात, मग त्या माध्यमातून आपण मागं भरकटले जातो. परंतु नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही का? पवार साहेबांनी अनेक किल्ल्यांवर गड विकास किल्ल्यांच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केली. आज आपल्या शिवनेरीचं जर बाबत पाहिलं असेल तर आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांनी शिवनेरी किल्ला इतका डेव्हलप केला. मग इतकं आपण प्रेमाने त्या ठिकाणी काही ना काही महाराजांसाठी करतोय, परंतु फक्त घोषणा देणाऱ्यांच्या मागे जायचं का कोणी काहीतरी महाराजांसाठी करत त्यांच्या मागे जायचं, हे नक्कीच युवक मित्रांनी ठरवलं पाहिजे. कारण पुढचा भविष्य काळ शेवटी आपण जर एखादा पक्ष जर त्या ठिकाणी आपण निवडला त्या माध्यमातून आपल्याला शेवटपर्यंत त्या पक्षाच्या विचाराने चालायला लागते. आज जरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरोगामी विचाराचा पक्ष आहे. आज आपण कुणाला आपण कोणाची जातपात विचारत नाही, माणुसकी हाच आपल्यासाठी धर्म आहे. म्हणून आपण सर्वांनी योग्य पर्याय त्या ठिकाणी अतुल शेठच्या माध्यमातून आपण सर्व त्या ठिकाणी त्यांच्या मागे जाणार आहोत. भविष्यात अतुल शेठला आपल्याला चांगली संधी द्यायची आहे, यासाठी सर्वच बांगरवाडी ग्रामस्थ नक्की त्यांच्या पाठीमागे उभे राहतील.
की त्यांनी आमच्या मागण्यांना न्याय दिला. तसेच येथून मागे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पदईमळा येथे एक सिमेंट बंधाराची गरज होती, तो आम्हाला झाला. महादेव मंदिर सभामंडपही पूर्ण झाला, जो पिंपळमातेवर आहे.
आपल्या ग्रामपंचायतीचं भूमिपूजन होत आहे. वास्तविक पाहता ग्रामपंचायत आपली अतिशय छोटी होती आणि दिव्य भव्य प्रकारची अशी ग्रामपंचायत आपल्याला एवढ्या 2-3 महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे 1972च्या दुष्काळामध्ये आपल्या शाळेच्या पाठीमागे असणारा जो काही तलाव आहे, 72च्या दुष्काळामध्ये तो तलाव माती बंधाऱ्याचा तलाव तयार झाला आणि त्या माती बंधाऱ्याच्या तलावामध्ये अतिशय गळती होते आहे आणि ती गळती अशी होते की साहेब दिवाळीपर्यंत सुद्धा पाणी राहत नाही. एक तलाव भरला की एक 2-3 महिन्यामध्ये तो तलाव आपोआप का खाली होतो आहे आणि ती गळती असल्या कारणामुळे तलावामध्ये पाणी राहत नाही. तरी त्या तलावाचं सुद्धा आपण या ठिकाणी सुंदर प्रकारचं असं याही ठिकाणी पाणी अडवा, पाणी जिरवा किंवा पाणी थांबणार या उद्देशाने आपण त्या ठिकाणी आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी करणार आहोत.
विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज आपण ठेवलेला आहे आणि आपणा सर्वांच्या साक्षीनं ही विकास कामं पुढच्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहेत. ज्या कामांच्यामध्ये बांगरवाडी येथे ग्रामपंचायत कार्यालय बांधणे या कामासाठी 12 लक्ष रुपये निधीचा निधी आपण मंजूर केलेला आहे. गावठाणाजवळ असणारा जो पाझर तलाव आहे त्याच्या दुरुस्तीसाठी 23 लक्ष रुपये, त्याचबरोबर आपल्या सार्वजनिक विहिरीच्या दुरुस्तीच्यासाठी 5 लक्ष रुपये, बांगरवाडी ते गुंजाळवाडीच्या ओढ्या रस्त्यावरती पूल बांधकामासाठी 5 लक्ष रुपये आणि नळपाणी पुरवठा योजनेसाठी 52 लक्ष रुपये आपण मंजूर केलेले होते. परंतु प्रत्यक्षामध्ये त्याचं अंदाजपत्रक हे जवळपास 62 लक्ष रुपये झालेलं आहे. ही एवढी विविध विकास कामं आज 97 लाख रुपये आपण जरी पत्रिकेवर छापलेले असले तरी जवळपास 1 कोटी 7 लक्ष रुपयाच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभाचा आपणा सर्वांच्या साक्षीनं इथं संपन्न होत आहे. मी सुरुवातीला जालिंदर तुम्हाला तुमचे सर्व ग्रामपंचायतीमध्ये सहकारी हेमलताताई बांगर, तुमचे सर्व सहकारी आणि सर्व ग्रामस्थांना, मुंबईकर आणि पुणेकरांना मनापासून आतुरशी धन्यवाद देतो मी, कारण पहिल्यांदा बांगरवाडीमध्ये एवढा मोठा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं. आणि मला तुमचं या निमित्तानं कौतुक देखील करायचे की शेवटी विकासाच्या मार्गाने आपल्याला कधीतरी जावं लागेल ही भूमिका ग्रामस्थांनी या निवडणुकीमध्ये घेतली. गावाने बिनविरोध सरपंच पदावरती त्या ठिकाणी बसवलं आणि आज त्या पदावरती बसवल्याच्या नंतर तर ज्या गावानं मला सरपंच पदावरती बिनविरोध निवडून दिलेलं आहे त्या गावासाठी मी काहीतरी देणं लागतो ही भावना जालिंदरांनी कायम मनामध्ये ठेवली आणि गेल्या वर्षापासून सातत्यानं माझ्याकडं विकास कामांच्या बद्दल तो पाठपुरावा करत आला आणि त्या माध्यमातून अतुल शेठ ही एवढी कामं आपण आज मंजूर केलेली आहेत. खरं तर काही दिवसापूर्वी मी इथं या आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाची जागा पाहण्याच्या निमित्तानं आलेलो होतो. त्यावेळेला आपल्या सरपंच उपसरपंच देखील आलेल्या होत्या आणि त्यावेळेला मी ग्रामस्थांना, त्यावेळेला बरेचसे ग्रामस्थ जमा झालेले होते आणि ग्रामस्थांना पण त्यावेळेला मी सांगितलं होतं की जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मला मतं किती मिळाली हे त्या ठिकाणी मी पाहणार नाही. बांगरवाडी गावचा आपला विकास करायचा आहे, बांगरवाडी गावामध्ये आपला परिवर्तन त्या ठिकाणी घडवून दाखवायचे. तुम्हाला असं वाटत होतं की इथं विकास होऊ शकत नाही, परंतु विकास होईल असं चित्र या भागामध्ये आपण निर्माण जर केलं तर लोकांच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जी बदलाची अपेक्षा आहे ती सुद्धा होऊ शकते, असा एक आशावाद मला या ठिकाणी वाटला. अतुल शेठ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेला मी जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम करत होतो 2006-7 साली, त्यावेळेला गुप्त विठोबाच्या मंदिराचं त्या ठिकाणी आपलं काम झालेलं होतं आणि मंदिरासमोर सभामंडपाची तिथल्याच आपल्या सगळ्या ग्रामस्थांची मागणी होती आणि त्यावेळेला जिल्हा परिषदच्या माध्यमातून 4.5 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिले. सार्वजनिक जीवनामध्ये जगत असताना राजकारणामध्ये एखादं पद मिळालं किंवा पद जरी मिळालं नाही तरी सुद्धा नाराज न होता ज्यावेळेला आपल्याला एखादं पद मिळेल त्या पदाचा पुरेपूर वापर हा लोकांच्यासाठी, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या जीवनामध्ये काही बदल घडवण्यासाठी त्या ठिकाणी करावा अशी सातत्यानं भूमिका आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी आणि वळसे पाटील साहेबांनी आमच्या समोर सातत्यानं मांडली. त्याचं अनुकरण करण्याचा त्या ठिकाणी आम्ही मनापासून आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. मी निवडणूकमध्ये सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं होतं की तुम्ही विकास कामाच्या संदर्भामध्ये जो काही मला थोडाफार त्याच्यामध्ये माहिती आहे किंवा अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावरती आपण आपला सगळा भाग त्या ठिकाणी आपला कसा बदलता येईल हे मी जाहीरपणे सांगितलं होतं. आणि मला वाटतं अण्णा भुजबळ इथं आहेत आता, की मी सांगितलं होतं की तुम्ही आत्ताच्या जागेचे फोटो काढून ठेवा आणि पुढच्याही जागेची ज्यावेळेला 4-5 वर्षाचा कालावधी आपला पूर्ण होईल त्यावेळेला सुद्धा मी तुम्हाला जागा दाखवेल की पूर्वी हे असं होतं आणि आता हे चित्र या निमित्तानं असं आपण बदललेलं आहे. हे अभिवचन निवडणुकीमध्ये दिलेलं होतं आणि याची प्रचिती किंवा अनुभव याचा आता प्रत्येक गावाला या निमित्तानं आलेला आहे. इथे विठ्ठल शेटनी अतिशय चांगलं भाषण केलं. इथं आमचे अतुल भांबेरे राष्ट्रवादीचे युवकचे कार्याध्यक्ष त्यांनी अतिशय चांगलं भाषण केलं. किशोरभाऊ तांबे तुम्ही सुद्धा चांगलं भाषण केलं. तुम्ही काही काळजी करू नका. जो वाटा इथं रानमाळ्या बांगरवाडीला मिळाला, रानमाळ्याला मिळाला, बेल्हेला मिळाला, गुळुंचवाडीला सुद्धा मोठा वाटा त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या पारड्यामध्ये त्या ठिकाणी तुमची वाडी छोटी आहे. मला मी नेहमी सांगत असतो, विंचू लहान असला किंवा मोठा असला ठणका सारखाच असतो, त्याच्यामध्ये काही बदल नाही. म्हणजे वाडी जरी लहान असली तुमची तरी तुमचं 5 वर्षामध्ये मी एकही काम शिल्लक ठेवणार नाही.
छत्रपती शिवप्रभूंना मी वंदन करतो.
बुद्ध विठोबाच्या या पवित्र अशा भूमीमध्ये या गावाला दिशा देणारा अत्यंत सुंदर आणि महत्वाचा कार्यक्रम आज आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने संपन्न करत आहोत. या कार्यक्रमाला प्रामुख्याने इथं उपस्थित असलेले ज्यांच्या माध्यमातून हे काम झालं ते आदरणीय पुणे जिल्हा परिषदचे सदस्य, जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पांडुरंग पवार साहेब, या गावचे सरपंच आमचे तरुण मित्र जालिंदर शेठ बांगर, पाहुणे अंकुशजी घोलप, पाराजीबाबा बोरचटे, उपसरपंच बाबाशेठ एरंडे, पांडुरंग शेठ शिरतर, हरिमामा बांगर, काशीनाथ शेठ गुंजाळ. नेमकी काय काम आहे ते पवार साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. पण सर्वात महत्वाची गोष्ट आपल्या या मराठी मातीतल्या शेतकरी वर्गाची भावना या महाराष्ट्रामध्ये काय काय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हल्लाबोलची सभा आळेफाटाला संपन्न झाली. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हल्लाबोलच्या सभा झाल्या. या सगळ्या ठिकाणी जे जे घडलं त्याच्यामध्ये अनोखा प्रकार आपल्या आळेफाटाच्या सभेमध्ये घडला. तिथं असं झालं, प्रत्येक जाती धर्माचा माणूस ते स्टेजवर तिथे आले, अजितदादा पवार साहेबांना भेटले, दिलीप वळसे पाटील साहेबांना भेटले, सुप्रियाताई सुळेंना भेटले आणि आमच्या समाजाचा, आमच्या घटकाचा या नवीन सरकारच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने हाल आहेत त्याचे निवेदन त्यांनी दिले. मराठा समाजाला आता आरक्षण मिळालं, अनेक ठिकाणी संघर्ष झाला, महाराष्ट्रात झाला, जुन्नरमध्ये झाला. कैलाशी आवटे तिकडे उन्हात बसते म्हणलं सावलीत बस, कशाला तापतो उन्हात. मराठा आरक्षणाचा संघर्ष जेव्हा चालू होता तेव्हा कैलास एका टॉवरवर चढला आणि जोपर्यंत आरक्षण मला मिळत नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही. शेवटी वडीलधारी माणसांनी, प्रतिभावंतांनी सगळ्यांनी समजून सांगितलं, तो खाली उतरला. पण त्याच्या या लढाईला यश आलं, सरकार झुकलं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं. ओबीसी समाज त्यांनी निवेदन दिलं, मग त्याच्यामध्ये माळी असेल, तेली असेल, कुंभार असेल, नावी असेल, इतर जे जाती आहेत ओबीसी समाजामध्ये त्यांच्या ज्या शिष्यवृत्ती होत्या ते शिष्यवृत्ती या सरकारच्या माध्यमातून बंद करण्यात आल्या. मुस्लिम समाज आले, या हिंदुस्थानामध्ये आम्ही या भूमीचे पुत्र आहोत की नाही अशा पद्धतीचे वागणूक आणि अशा पद्धतीचे कारवाया सध्या आम्हाला होताना दिसून येत आहे. एसटी मध्ये आरक्षण मिळावं का नाही मिळावं या मताचं मी नाही, पण ज्यांना तो शब्द दिला होता आणि म्हटले की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला ते आरक्षण देणार, आता शेवटची एक कॅबिनेट किंवा एक अधिवेशन शिल्लक असेल तरी अजून त्याचा निर्णय नाही. बौद्ध समाज असेल, हा समाज आणि पेशवा समाज यांच्या एक वेगळ्या पद्धतीने भांडणं लावून त्यांचे जे काही काम करतात, कोरेगाव भीमाचा प्रकार आपण पाहिला, काही गरज नव्हती, पण चिथवण्याचं काम करायचं. त्याच्यामध्ये जालिंदर बांगरचा पण मोठा वाटा आहे. एक तरुण आक्रमक, जे त्याच्या पोटातील तो ओठावर बेधडकपणे बोलणारा, पण पवार साहेबांनी जेव्हा हाक दिली की गावचा जो सरपंच असेल तो आमच्या विचाराचा झाला तर तुम्हाला लागेल तेवढी मी कामं देईन, त्या शब्दावर तुम्ही जागले, जालिंदरला सरपंच केला. जालिंदर सारखा पाठपुरावा करणारा सरपंच या जुन्नर तालुक्यामध्ये काही ठराविकच आहेत, त्याच्यामध्ये जालिंदरचा अत्यंत अव्वल नंबर आहे.